या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर मी बनवत आहे केळीचा केक. तर पिकलेली केळी मी आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक फिरून घेतली आहे आणि त्यामध्ये अंदाजे एक वाटी साधं तूप घालून तेही सुद्धा फिरून घेतलं आहे. आता मी परातीमध्ये आयतं पीठ आणलेलं होतं केक बनवण्याचं, तर ते मी टाकून घेतलं आहे आणि त्यामध्ये केळी आणि तुपाचं मिक्सचर मी मिक्स करत आहे. तर याची कन्सिस्टन्सी आपल्याला एकदम पातळी नाही आणि घट्टही नाही अशी ठेवायची आहे. तर बघा, तुम्हाला दिसू शकतं मी कोणत्या ब्रँडचं वापरत आहे, मैदा आणि साखर. तर ते दोघं केकचं बॅटर आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काहीच टाकायची गरज पडत नाही. तर त्यामध्ये साखर, मैदा आणि बेकिंग सोडा वगैरे सगळं असतं, म्हणून मी रेडी टू कुक असं मिक्सचर आणत असते. त्यानंतर हे भिजून झाल्यानंतर मी कलर मिक्स करत आहे. तर 3 कलर मला करायचे आहे. तर पहिला कलर मी रेड घेतलेला आहे आणि हे केकचं भांडं आहे, त्याला मी आधी तूप लावलेलं होतं आणि वरतून मैदा फिरवलेला आहे. आता काळजीपूर्वक मला हे बॅटर या भांड्यामध्ये घालायचं आहे. तर मी तशा प्रकारे घालून घेते आहे आणि तुम्हाला जर कलर हवा नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल, पण मुलं कशी छोटी आहे माझी, तर त्यांना कलर टाकलेला खायला आवडतो, म्हणजे काहीतरी नवीन एक्साइटमेंट त्यांना वाटते. तर आता मी घेतला आहे निळा कलर, म्हणजे आकाशी कलर घेतलेला आहे. तर तो मला मिक्स करून यामध्ये टाकायचा आहे. आणि मला घाई याच्यासाठी आहे कारण याच्यामध्ये बेकिंग सोडा असतो, तर मग हे आपल्याला पटकन ठेवावं लागतं, जास्त वेळ हे बॅटर ठेवता येत नाही, नाहीतर मग त्यामध्ये जेवढं पण गॅस तयार झालेला असतो तो निघून जातो आणि मग केक फुगत नाही आणि सॉफ्टसुद्धा होत नाही. तर मी हे पटपट करण्याचा प्रयत्न करते आहे. तर हा केक मला बनवण्यासाठी फक्त बॅटर आणि सगळं सामान लावण्यापर्यंत मला जास्तीत जास्त 15 मिनिट लागले होते. तर बघा, ही चेरी घेतलेली आहे मी आणि केळीच्या केकमध्ये चेरीच्या खायला खूप छान लागते. तर त्याला मी आधी पीठ लावून घेतलेलं आहे, जेणेकरून चेरी जी आहे ती खाली सरकत नाही. जिथे आपण केकवरती म्हणजे बॅटरवरती टाकलेलं आहे तिथेच ती थांबते. म्हणून चेरी टाकताना कधीही तिला कणिक किंवा मैदा लावून घ्यावा थोडासा, म्हणजे ती खाली सरकत नाही. ती वर जिथे आपण त्या कणकेवर टाकणार म्हणजे बॅटरवरती टाकणार तिथंच ती राहते चिपकून. तर बघा, हा हिरवा कलर करूनसुद्धा माझा झाला होता. त्यानंतर मी ते व्यवस्थित सेटअप करून घेत आहे. सगळे दूर आपल्याला तो व्यवस्थित फिरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे, आणि मला चमचाही घ्यायचा होता. आणि तुम्ही म्हणणार किती हे हात तुझे भरलेले, तर हा केक बनवताना असेच हात भरतात, पण त्याची टेस्ट इतकी छान होते. आणि हात स्वच्छ धुवून केल्यानंतर काय, तर जे आपण हाताने आणि मनापासून बनवतो त्यालाच तर खरी चव असते. आणि बघा, तर एवढी गडबड मला होते केक बनवताना, म्हणजे शूटिंग पण करायचं आणि रेसिपी पण शूट करायची. तर मी पातेलं गरम करायचं विसरून गेले होते, तर मला नंतर लक्षात आलं. तर मी चालू केला, मोठा गॅस केला आणि त्याच्याच शेजारी आहे केकची पिशवी आणि ते माझ्या लक्षातच येत नव्हतं की ती त्याला चिपकलेली आहे आणि ते मला थोडं नंतर कळालं. पण तेवढं काही पिशवीचं डॅमेज म्हणजे काही चिपकलं नव्हतं, कारण पातेलं गरम नव्हतं झालं. तर बघा, आता मी सगळं पूर्ण केकवरती जे आहे ते चेरी टाकून घेतली आहे. तर ती चेरी तशीच राहणार, खाली नाही जाणार. हे तुम्हाला माझ्याकडून टीप आहे, तिला कणिक लावा, म्हणजे ती चेरी जिथल्या जिथे आपण टाकलेली आहे तिथेच राहते. आणि जे काही केकचं बॅटर आजूबाजूला या भांड्याला लागलं आहे ते मी पुसून घेते आहे, म्हणजे जेणेकरून ते पातेलं तिथं जळणार नाही. तर अशा प्रकारे मी केक ठेवून दिलेला आहे आणि गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. तर झाकण यावरती मला काही सापडत नव्हतं, तर म्हटलं चला केकचंच ठेवून देते. मग नंतर एक जुगाड केला आणि वरतून झाकण ठेवलं. तर आणि 20 मिनटानंतर बघा आपला केक किती छान होता. आणि गॅसचा फ्लेम मी नंतर 5 मिनटानंतर एकदम लो करून दिलेला होता. तर चला, मुलांनाही खूप एक्साइटमेंट झालेली आहे, तर मग तो केक त्यांना खायचं. बघा तुम्ही एक्सप्रेशन बघा त्यांचे किती सुंदर आहे. आणि ज्ञानेशला झोपमधून उठल्यानंतर केक दिसला तर तो खूपच खुश होऊन जातो. तर मला जेव्हा काही वेळ मिळतं तर मला आठवणीने मी बनवते. आणि बघा त्यांनीही मला काहीतरी दिलेलं आहे, जे चीट बनवले होते त्यांनी, त्यांच्यावरती छान असे मेसेज लिहिले होते आणि पैसे टाकलेले होते, म्हणजे 80 रुपये 100 रुपये असं त्यांनी ते टाकलेलं होतं. मम्मी तू जे केलं ना आमच्यासाठी ते हे तुझ्यासाठी आम्ही स्पेशल बनवलं. तर त्यांना खूप छान वाटलं, मग मलाही खूप छान वाटलं. तर बघा, तर केक उघडल्यानंतर ज्ञानेशचं एक्सप्रेशन किती छान होतं. तर मी सुरीच्या साहाय्याने आजूबाजूने केक काढून घेतलेला आहे आणि आता त्याला पलटवलेला आहे. तर आता तुम्हाला खरंच ज्ञानेशचे एक्सप्रेशन, भूमीचे एक्सप्रेशन बघा किती छान ना. तर भूमी म्हणत होती मम्मी मिलिटरी केक झालेला आहे. मिलिटरीचे जसे कपडे असतात ना सेम तसं ग्रीन ब्राऊन कलर असं मिक्स झालेला होता. तर ती म्हणत होती मम्मी मिलिटरी केक तू बनवला आज. म्हटलं ठीक आहे. आणि ती उठली असेल तर कशासाठी, तर पातेल्याला जे केकचं बॅटर चिपकलेलं होतं तर ते तिला खायचं होतं. तर मी म्हटलं तिकडे मागे जाऊन कशाला खाते, इकडे बस समोर. तर ती समोर आली आणि खायला लागली. ती म्हणे मम्मी तू व्हिडिओ काढते ना त्यामुळे मी मागे बसले. म्हटलं ठीक आहे बेटा. आणि तुम्ही बघू शकता आपला पिकलेल्या केळीचा केक मी बनवलेला आहे, किती सुपर सॉफ्ट झालेला आहे. आणि तुम्हाला सांगते याचा जो सुवास येत होता तो एकदम सुंदर होता आणि चेरी तर अप्रतिम लागत होती या केकमध्ये. तर आम्ही असंच फन करत होतो आणि ज्ञानेशच्या पप्पांना मी हा व्हिडिओ शेअर केला होता, तर त्यांनाही खूप आनंद झाला होता. आणि केक कधी कट होईल आणि आम्हाला कधी खायला मिळेल दोघांनाही असं झालं होतं. तर केक थोडासा गरमच होता, म्हणजे कोमट होता, तर ते खायला बघा ते किती एक्सायटेड झाले आहे. आणि केक तुम्ही बघू शकता किती सुपर सॉफ्ट आणि कलरही किती छान दिसत आहे. तर नक्कीच तुम्ही असं बनवून बघा आणि मला नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर असाच केक मी अंड्याचासुद्धा बनवते, तोही खूप सुपर सॉफ्ट होतो आणि छान लागतो. तर ज्ञानेशला तर आवडलेलाच आहे, तर भूमीलाही आवडला. तर चला, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ तर कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवरती असाल तर सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला अजून काहीतरी वाटत असेल छानसं नवीन रेसिपी बघायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघा, मी हे टेस्ट करून बघते, केक खूपच छान झालेला आहे, अप्रतिम. तर हा पिकलेल्या केळीचा केक मी पहिल्यांदा बनवलेला आहे. तर ही माझीच रेसिपी आहे, मी कुठेच बघितलेलं नाही. तर मला असं वाटलं की मी जिथे अंडं टाकलेलं आहे तिथं मी केळी टाकू शकते. तर मी असं फर्स्ट टाईम ट्राय केलं, पण ते सक्सेसफुल झालेलं आहे. आणि तुमच्याकडे जर रेडी टू कुक बॅटर म्हणजे केकचं मिश्रण नसेल तर तुम्ही मैदा, साखर आणि बेकिंग पावडरसुद्धा टाकू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही केळीचा केक बनवू शकता.